श्री स्वामी समर्थाच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आमच्या चॅनलवर आम्ही तुमच्यासाठी पुन्हा एकदा स्वामींची एक नवीन कथा घेऊन आलेलो आहोत, ज्या कथेचं नाव आहे कोसळणाऱ्या वडाच्या झाडाखालून स्वामींनी भक्ताला वाचवले. चला तर मग ही कथा सुरू करूया. एक वेळ होती जेव्हा अक्कलकोट जवळील एका गावात एक गोड भक्त राहत होता. त्याचं नाव होतं गंगाधर. तो दर गुरुवारी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांची सेवा करत असे. एक दिवस गुरुवारी त्याला जायचं होतं, पण अचानक त्याच्या शेतात काहीतरी काम निघालं म्हणून तो काहीसा निराश झाला. पण त्याने मनातच स्वामींना नमस्कार केला आणि आपलं काम सुरू ठेवलं. तो जेव्हा शेतात काम करत होता तेव्हा तिथे एक खूप जुनं आणि मोठं वडाचं झाड होतं. अचानक वाऱ्याचा जोर वाढला, झाड हलायला लागलं. बघता बघता झाड गंगाधरवर कोसळू लागलं. त्या क्षणी त्याच्या तोंडून आपसुकच श्री स्वामी समर्थ हे उच्चार निघाले. त्या झाडाच्या फांद्या त्याच्या आजूबाजूला पडल्या, पण तो एक इंचही दुखावला गेला नाही. झाड जणू त्याला टाळूनच कोसळलं होतं. गंगाधर घाबरून उठला आणि घराकडे धावला. दुसऱ्या दिवशी त्याने अक्कलकोट गाठलं आणि स्वामींना वंदन केलं. तेव्हा स्वामी समर्थ त्याच्याकडे हसून म्हणाले, गंगाधरा, वडाचं झाड पडलं पण तू नाही ना पडलास. आमचं नाव घेणाऱ्यावर आघात कसा होईल? गंगाधरच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला त्या दिवशी खरं कळलं की स्वामीचं नाम म्हणजेच कवच आहे. या कथेचा अर्थ किंवा संदेश म्हणा काही असा आहे की स्वामींचं नाम संकटात ढाल बनतं. संकट अचानक आलं तरी त्यांचे नाव घेतल्याने मोठ्यातील मोठं संकटही टळतं. ते फक्त अक्कलकोट पुरते मर्यादित नाहीत. भक्ती मनापासून केले की ते कुठेही मदत करतात. स्वामी समर्थ हे नेहमी सावधान असतात. भक्त संकटात असताना ते गुप्त रूपात रक्षण करतात. विश्वासाचा विजय होतो. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा की ते संकट लीलया दूर करतात. स्वामींना आपण कुठूनही हाक मारली तरी ते तिथे येऊन तुम्हाला मदत करतील. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.